हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी करत आहे अळूची वडी. आज आहे गुरुपौर्णिमा आणि आज गुरुवार पण वार पण छान आलेला आहे. इथे पाच ते सहा मीडियम पानं आहेत. इथे आज मी बेसन म्हणजे सुखं पीठ न वापरता मी इथे चणा डाळ साधारण एक ते दीड वाटी आणि अर्धी वाटी मूग डाळ घातली आहे. आज डाळी वाटलेल्या डाळीची करणार आहे मी अळूवडी. तर आज गुरुपौर्णिमा आहे, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. लहान थोर मोठे जे काही माझे यूट्यूबर्स आहेत, माझे मित्र मैत्रिणी, माझे बंधू भगिनी, तर सर्वांना माझ्या माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार. तर इथे त्याचबरोबर माझ्या मुलाला थोडं बरं नाही आहे, तर आज म्हटलं उकड्या तांदळाची पेज करूया. आता उकडा तांदूळ हा तुम्ही बघू शकता, हा माझ्या माहेरून आलेला आहे, म्हणजे माझ्या वहिनीच्या माहेरून आलेला आहे. तर ती तिकडचीच आहे, सोनुर्लीची. बहुतेक जणांना हे गाव माहिती असेल. तर इथं बघू शकता तुम्ही, हा त्यांच्या घरचा आहे, माझ्या काकीने दिला होता आईजवळ पाठवून. तर आता थोडा निवडून ह्याची मी पेज करणार आहे. तर चला मग आपण पटापट आधी हे वाटण वाटून घेते. आता आलं लसूण पेस्ट असल्यामुळे ह्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे मी काही टाकणार नाही. आलं लसूण डायरेक्ट आलं लसूण पेस्ट जी माझी तयार आहे तीच मी घालणार आहे. तर चला आपण वाटून घेऊया आणि मग माझ्या मुलाला मी पेज लावणार आहे. तर मंडळी, यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे थोडंसं जाडसर आहे, तर किंचित पाणी घालणार आहे मी. तर मंडळी बघू शकता, इथे मी छानपैकी असं वाटून घेतलेलं आहे, पाणी थोडंसंच घातलं आहे. तर आता यामध्ये आपण सगळे मसाले टाकून आपण वडीचं पीठ तयार करून घेऊया. मी इथे पानं मस्तपैकी अशी छानपैकी साफ करून घेतली आहेत, त्यांचे दोरे काढून घेतलेत आणि हे जे मधी असतं तर ह्यावरती मी लाटणं असं फिरवून घेतलं आहे, त्याने हे असं नरम पडलं आहे पान. इथे बघू शकता, म्हणजे इझी मोल्ड करायला, पानं फोल्ड करायला बरी पडतात. तर हे असं निघतात दोर, ते काढून टाकायचे असतात. तर इथे बघू शकता, मी इथे वाटलेली डाळ घेतली, यामध्ये मी थोडासा आगळ घातला आहे, म्हणजे दीड ते दोन चमचे साधारण. म्हणजे अळूच्या पानांना खाज येण्याची शक्यता असते, म्हणून ते कशाला खवखव होऊ नये म्हणून यामध्ये आंबट टाकायचं. जसं तुम्ही लिंबू पिळू शकता, चिंच असेल तर चिंचेचा कोळ घेऊ शकता. मी इथे आगळ घेतला आहे. इथे पाव ते पाव चमचा मी साखर घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचा, स्वादापुरता मी इथे गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट एक चमचा आणि एक चमचा हळद. तर आता हे सगळं मिश्रण आपण मस्तपैकी छान मिक्स करून घेऊया. आणि ह्यामध्ये मी सोडा घातलेला नाही आहे, कारण डाळ वाटलेली आहे, त्यामुळे त्याला एक प्रकारचा छान असा स्ट्रेक्चर टेक्स्चर येणारच आहे, त्यामुळे सोड्याची गरज नाही आहे, तुम्ही किंचित घालू शकता.
तर चला मग आपण हे मिश्रण मस्तपैकी छान असं मिक्स करून घेऊ. तर आपलं छानपैकी पीठ बघू शकता इथे झालेलं आहे मिक्स करून सगळ्या मसाल्यांमध्ये. तर आता आपण छानपैकी एक एक अशी वडी घेऊन आपलं सॉरी पानं घेऊन आपण त्यांना तयार करूया.
एक आइडिया है। हाय पड़ोसी। ओ हाय। अरे ये क्या? ये तो मेरे पड़ोसी का शोर वाला सामान है। पिंको के बेबी बबल्स के बदले मिला है।
ओह, तुम कितनी सुंदर हो, बहुत सुंदर, सचमुच।
आपके पालतू जानवर प्यारे हैं पड़ोसी।
नहीं, बबल्स को शोर पसंद नहीं।
ओह, अच्छा, सॉरी।
तर इथे मी छानपैकी डाळीचं हे मिश्रण आहे ते असं लावून घेते. याप्रमाणे मी ह्या सगळ्या पानांना हे मिश्रण लावून घेते.
बीमारियां हर जगह हैं।
तर यावरती मी आता साधारण एक दोन तीन पानं ठेवलेली आहेत. तर आता मी हे वड्यांना छानपैकी असं ह्या पानांना फोल्ड करून घेते. इथे थोडंसं जरा असं पॅचअप लावूया, म्हणजे जेणेकरून आपलं पान हे फोल्ड करते वेळेस सुटणार नाही. मागे मी व्हिडिओ टाकला होता तेव्हा त्या ॲक्च्युली वड्या करतानाचा टाकला नव्हता, तर वड्या करून झाल्यानंतरची प्रोसेस टाकली होती कापण्याची आणि तळण्याची. तर आणि वाटल्या डाळीच्या नव्हत्या, त्या बेसनाच्या होतात. तर आज हे मी अशा बेसनाच्या दाखवते. इथे थोडं तुम्हाला जर वाटलं तर शेवटी असं पीठ लावून तुम्ही ते पॅच असे भरून घेऊ शकता. तर आता ही आपली वडीचं एक लाटी ही छानपैकी आपली बघू शकता इथे तयार आहे. या पद्धतीने मी सगळ्या लाट्या तयार करून घेते. सगळ्या म्हणजे दोनच होणार आहेत. तर आता आपली दुसरी पण बघू शकता ही लाटी झालेली आहे. तर आता ती अशी फोल्ड करून घेते. एक मोठी झाली आहे, एक छोटी झाली आहे. तर हे जे आहे इथे पेज तुम्ही ह्या पानांना मिश्रण हे असं लावून असं छानपैकी असं फोल्ड करू शकता. तर आता हे मी मस्तपैकी कुकरला लावते. माझ्याकडे भांडं आहे दुसरं, पण खटाटोप करण्यापेक्षा मस्तपैकी असा कुकरलाच लावलं, दोन तीन शिट्ट्या काढल्या की छानपैकी वडी होते. कारण ते भांडं काचेचं काढा, परत ते तीन स्टेजचं ठेवा, परत प्रत्येक वेळी वाकून बघा, त्यापेक्षा कुकरच्या डब्यामध्ये छानपैकी दोन तीन शिट्ट्या काढल्या की पटकन होते आपली. चला तर मग मी आता हे लावते कुकरच्या डब्यामध्ये. तर इथे बघू शकता मी कुकरमध्ये साधारण एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. डबाही माझा चांगला तेल आणि पाण्याने ग्रीस करून झाला आहे. तर आता यामध्ये मी हे वड्यांच्या ज्या लाट्या केल्या आहेत त्या त्या यामध्ये घालते आणि मस्तपैकी शिट्ट्या काढून घेते. तर आता मस्त छान अशा आपल्या शिट्ट्या काढून घेऊया वडीच्या. आणि आता हे जे बॅटर राहिलं यामध्ये थोडासा कांदा उभा चिरून घालते आणि मिरची घालते आणि एक पाच सहा भजी होतील ते मुलाला थोडेसे पेजेबरोबर देते, बघते तोंडाला चव येते का. आणि आता इथे मी उकड्या तांदळाची तांदूळ निवडून ही पेजही लावून घेते कुकरला. तर इथे बघू शकता इकडचा कुकर मी ट्रान्सफर करून इकडे ठेवला आहे. अजून एक दोन तीन शिट्ट्या झाल्या की शिट्ट्या की आपण गॅस बंद करूया. फास्ट शिट्ट्या होत होत्यात म्हणून मी मीडियम गॅसवरून बारीक गॅसवर त्याला ठेवलं आहे. इथे आता पेजेचा कुकर लावला आहे आणि आता इथे मी भजी करून घेते. तर आता इथे त्यांनी मुलगा माझा बघून गेला मी का मिरची आणि कोथिंबीर टाकत होते, तर तो म्हणाला नको नुसतेच कर, त्यामुळे आता मी हे नुसतेच काढते. तर पटापट आता तेल तापे तापलं की आपण काढून घेऊया. तर इथे बघू शकता आपली भजी पण मस्तपैकी तयार आहेत. आणि आता ही दुसरी बॅच टाकली आहे. तर रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अळूवड्या तळताना. तर thank you.